सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. तर माऊलींनो, आपण मागच्या श्रीकृष्ण या भागात पाहिले की वसुदेव आणि देवकीच्या लग्नानंतर जेव्हा कंस स्वतः त्यांच्या रथाचे सारथ्य करत असतो आणि देवकीला तिच्या घरी पोहोचत असतो, त्याच वेळेला एक आकाशवाणी होते आणि त्या आकाशवाणीनंतर सर्व चित्र बदलून जाते. स्वतःच्या लाडक्या बहिणीलाच कंस मारायला निघतो तेव्हा वसुदेव प्रार्थना करून देवकीची कंसाच्या तावडीतून सुटका करून घेतात. वसुदेवांनी कंसाला दिलेल्या वचनानुसार जेव्हा देवकी आणि वसुदेव यांचा प्रथम पुत्र जन्म घेतो त्यावेळेला तो बालक घेऊन वसुदेव स्वतः कंसाकडे निघालेले आहेत आणि कंसाच्या हातात ते आपले बालक सुपूर्द करतात. त्यावेळेला वसुदेवाच्या हृदयाला अतोनात वेदना होतात, पण स्वतःच्या वचनाबद्दल प्रसिद्ध असणारे वसुदेव हे आपले बालक कंसाला देतात. वसुदेवासारखे सच्छील व्यक्तीही कुठलाही संकोच न करता ती आपली कर्तव्य पार पाडत असते आणि दुसरीकडे कंसासारखा पापी माणूस हा कुठलेही घृणित कार्य करण्यासाठी कधीच मागे पुढे पाहत नसतो. असे म्हटले आहे की एखाद्या साधू पुरुषाच्या आयुष्यात जी काही दुःखे येतात ती तो निमूटपणे सहन करतो. एखाद्या विद्वानाला कुठलीही परिस्थिती कशीही असली तरी तो आपली कर्तव्य पार पाडत असतो. त्याचप्रमाणे कंसासारखा पापी आणि अघोरी माणूस हा कुठल्याही पापमय मार्गाने तो आपले काम करू शकतो आणि परमेश्वराचा भक्त हा परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करू शकतो. वसुदेवांच्या अशा वागण्यामुळे कंस हा मनोमन प्रसन्न झालेला असतो आणि वसुदेवाने आपले वचन पाळले याबद्दल तो आश्चर्यही करत असतो. वसुदेवांच्या बद्दल कंसाच्या मनामध्ये दया उत्पन्न होते आणि कंस वसुदेवाला म्हणतो की हे प्रिय वसुदेवा, मला तुझ्या या पहिल्या बालकाकडून कुठलीही कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये. तसं पाहिलं तर देवकीचा आठवा पुत्र मला ठार मारणार आहे, त्यामुळे मी या मुलाचा अकारण का बरे स्वीकार करू? तू तुझ्या या पहिल्या मुलाला घेऊन परत जा. आपले पहिले बालक घेऊन वसुदेव परत जात असतात, पण त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण होते की कंसासारखा अतिशय निर्दयी आणि क्रूर माणूस हा कधीही आपल्या वचनाचा भंग करू शकतो. त्यामुळे कंसाच्या या कृत्यावर वसुदेवाला विश्वासच बसत नव्हता. जो मनुष्य स्वतःच्या इंद्रियांवरती संयम करू शकत नाही तो मनुष्य आपल्या वचनावरती कसा काय अढळ राहील? त्याच वेळेला नेमकं त्याच वेळेला कंसाच्या सभेमध्ये नारद मुनींचे आगमन होते.
आणि कंसाने वसुदेवांच्या पहिल्या मुलांवरती दया दाखवली आहे हे नारदांना जेव्हा कळते त्यावेळेला भगवान नारद हे कंसाला सांगतात की अरे कंसा, तिकडे गोकुळामध्ये सर्व देवदेवी या वेगवेगळ्या परिवारामध्ये जन्म घेत आहेत आणि श्रीकृष्ण भगवान हे कधीही वसुदेवांच्या पोटी जन्म घेऊ शकतात. असा विचार नारदांनी जेव्हा कंसाच्या मनामध्ये सोडला त्यावेळेला कंसाला असे वाटले की श्रीकृष्ण हे कधीही अवतार घेऊ शकतात, ते पहिला, दुसरा किंवा तिसरा कुठल्याही पुत्राच्या रूपात जन्म घेऊ शकतात. त्यामुळे ते पुन्हा वसुदेवांच्या ठिकाणी गेले. वसुदेव जिथे होते तिथे जाऊन कंसाने त्यांच्याकडून ते पहिले बालक घेतले आणि त्या बालकाला अतिशय क्रूरपणे ठार मारले. अशा प्रकारे कंस हा देवकी आणि वसुदेव यांना साखळदंडामध्ये बांधून त्यांना एका कारागृहामध्ये त्यांनी ठेवले आणि प्रत्येक वर्षी जन्माला आलेल्या मुलाचा कंस ते प्रत्येक मूल विष्णूच आहे असे समजून एकामागून एक असे करत करत सगळ्या मुलांना ठार मारत असतो. कंसाला विशेषतः आठव्या मुलाची भीती होती, परंतु नारदाच्या भेटीनंतर मात्र कुठलेही मूल हे विष्णू असू शकते अशा निष्कर्षावर कंस येतो आणि म्हणूनच वसुदेव आणि देवकी यांचे होणारे सगळे बालके मारणेच कंसाला योग्य वाटतंय वाटत असते. आणि कंसाचे हे कृत्य समजण्यासाठी आपल्याला फारसे काही अवघड नाहीये, कारण आपण जगाचा इतिहास जर पाहिला तर या इतिहासामध्ये आपल्याला राजकुळातील व्यक्तींची अनेक उदाहरणे आपण बघतो की स्वतःच्या महत्वाकांक्षेच्या पूर्तीसाठी आपल्या कुटुंबातील आपले आप्तेष्ट मित्र, नातेवाईक, वडील या सर्वांना ते ठार मारतात आणि असुर प्रवृत्तीचा मनुष्य जो असतो तो आपल्या अभिलाषेच्या, आपल्या महत्वाकांक्षेच्या पूर्तीकरता तो तर कुणालाही ठार मारू शकतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचे आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही. नारद मुनींच्या कृपेने कंसाला त्याच्या गतजन्माची माहिती मिळालेली होती. नारदाने त्यांना सांगितले की तू तुझ्या गतजन्मामध्ये एक राक्षस होतास, तुझं नाव कालनेमी असं होतं आणि तुला विष्णूंनी ठार मारलं होतं. त्यामुळे तू भोजकुळामध्ये जन्म घेऊन पुढे तू यदुवंशाचा कट्टर शत्रू होण्याचे ठरवले, कारण की भगवान श्रीकृष्ण देखील याच कुळात जन्म घेणार होते आणि मागच्या जन्मात जसा कालनेमीला मारलं तसंच ह्या जन्मात आपण श्रीकृष्णाकडून मारले जाऊ म्हणून राजा कंस हा अतिशय भयभीत झालेला होता. सर्वप्रथम कंसाने आपल्या पित्याला म्हणजेच उग्रसेन राजाला कारागृहात टाकले, कारण की ते भोज आणि यदू यांचे प्रमुख राजा होते. तसेच वसुदेवांचे वडील सुद्धा त्यांना देखील कंसाने त्यांचे राज्य देखील शूरसेन त्यांचे राज्य देखील कंसाने काबीज केले आणि स्वतःला या सर्व प्रांताचा महाराज म्हणून कंसाने घोषित केले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.